नमस्कार मैत्रिणींनो, रेश्माताई नमस्कार. तुम्ही माझ्या आवर्जून व्हिडिओ बघतात आणि सगळे सबस्क्रायबरचं त्यांचं सगळ्यांचं धन्यवाद. मिट्टूच्या मम्मीकडून खूप खूप धन्यवाद माझं. चला आज आपण बनवूया. धन्यवाद तुमचं. बघा आपण आज हे बनवू उपमा नाही का, जाड रवा. हे बघा भाजून घेतला मी असं इथे. ह्या वाटीने एक वाटी रवा घेतलाय, मोठा जाड रवा नाही का, लापशीचा रवा. त्यासाठी उपमा बनवायचा. पिल्लू म्हणली मम्मी आपल्याला खिचडीच्या ऐवजी उपमा बनव. म्हणलं बरं चला बनवू आता. त्याच्यासाठी बघा चांगला फुटूस तर भाजून घेतला. तुम्ही तेल टाकून पण भाजू शकतात, नाही तर नाही टाकलं तरी पण जमते. बघा मी कसं भाजून घेतला रवा. फोडणीला बघा काय काय घेतले. एक कांदा चिरून घेतला आहे, एक अर्धे टमाटर चिरून घेतले, दोन मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, आणि इकडं कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि हे आपले मसाले. चला आता आपण फोडणीसाठी तेल टाकून कुकरमध्ये एक ते दीड पळी तेल टाकायचे. हे बघा ही पळी आपली छान असं मस्त पोरं पण खाते, जास्त तिखट पण नाही करायचा. मी एक रव्याचा उपमा पण असाच बनवते छानपैकी मस्त, तो पण दाखवीन मी तुम्हाला. आणि पाणी गरम करून घेतले बघा इथे एक तांब्या पाणी गरम करून घेतले आपण. तर ह्याच्यामध्ये जिरे मोहरी, तेल थोडं गरम होते, गरम नाही झालं आणखी. बघा मोहरी चांगली तडतड करायला लागली, तर थोडेसे आपण जिरे टाकून घेऊ, अर्धा चमचा बारीक चिरलेला कांदा. बारीक नाही चिरता येत, थोडा थोडा मोठाच आहे. आमची दीदी खूप बारीक चिरती, माझ्याकडून थोडा मोठा चिरण्यात येते. कांदा चांगला होते तवर तर टमाटर टाकून घेऊ, मिरची. माझी मैत्रीण होती राजस्थानची एक, ती तर उपमा बनवला की म्हणायची आणि ते तुम्हीच उपमा बनाव, बहुत अच्छा बनाते. आता त्या गेल्या लॉकडाऊनमध्ये नाही का, आमच्या इथे राहत होते शेजारी, खूप चांगल्या होत्या. कढीपत्ता टाकून घेऊ. त्यांना माझ्या हातची वांग्याची भाजी पण खूप आवडायची. जसं की रेश्माताई म्हणल्या मला शेवग्या शेंगा आवडते, त्यांना म्हणलं या मी आल्यावर बनवते तुम्हाला शेवग्या शेंगाची भाजी बनवते, भजे बनवते, पण फक्त या आमच्या बीडपर्यंत. हे आपलं भाजत आलं तर हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा, थोडी लाल मिरची पावडर टाकायची, थोडीशी टाकायची. आमच्याकडे पोरं मोठे तर तिखट खाते. धनिया पावडर अर्धा चमचा. तर हे आपला रवा चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि आपलं चवीपुरतं मीठ घालून आता गरम पाणी टाकून घेऊ आपण. एक तांब्या, आता तांब्या तर तुम्हाला माहितीच आहे, एक तांब्या पाणी घेतले. कोथिंबीर टाकून घेऊ. येतंय आपल्याला तर सांगायचं काय होतंय सांगितल्याने आपण पण व्हिडिओ बघतोच ना, मग आपल्याला बी जे काही नाही आलं त्यातून बघतोच. मी तर बघत असते. एक चमचा मीठ टाकले, आणखी थोडं टाकते. चवीपुरतं बघा, टेस्ट करून बघा, नाही तर काय कुठं आपल्याला निवद दाखवायचं आहे. <laughs> आपल्या इकडं असंच असते, हे नाही उष्ट करायचं ते नाही, टेस्ट करून बघा. आता आपण ह्याला चांगलं झाकण लावून घेऊ. शिट्ट्या झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते मी आपला उपमा कसा बनलाय. तर आमच्या पिल्लूबाईची फरमाईश होती आज जाड रव्याचा मम्मी उपमा बनव. शिट्ट्या झाल्याच्या नंतर दाखवते आता. या सगळेजण आमच्या बीडला बघू शकतात मैत्रिणींना तुम्ही, आपला उपमा बनवून तयार झालेला आहे. लिंबू सोबत करून पण छान लागतं. मला हे टाकायचे विसरले होते मी, पण शेंगदाणे टाकू शकतात तुम्ही बरं का.
बसा बाळा, बसा इथं. या बाई.
शेंगदाणे खूप चांगलं लागतं त्याच्यामध्ये. मी नंतर टाकले शिस्ताने नाही का. बघ ग पिलू खाऊन बघ ना, बघ
तिकडे बसायचं बाबा. हा ना म्हणतो.
खाऊन बघा एकदा उपमा कसा झालाय ते. नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो असा उपमा तुम्ही मोठ्या जाड रव्याचा नाही का.
बरं.
कसं झाला?
यहाँ बैठ ना, आगे से रखती है.
एक नंबर झाला मैत्रिणींनो. तुम्ही पण असा बनवून बघा. आमच्या मिट्टूच्या पप्पाचा काय आवाज निघत नाही, त्यांना काय जास्त बोलत नाही, चांगला झाला म्हणते. या तुम्ही.
इधर से आना जो खाया था कल की जैसे.
धन्यवाद सगळ्यांचे.